Hello, good evening. या चहा प्यायला. चहा आणि टोस्ट मला आवडतं कधी कधी खायला. तुमचा चहा झाला का नाही? साखरेचा चहा, गुळाचा चहा खूप वेगळी टेस्ट असते. मी गुळाचा चहा कधीतरी पिते, थोडासा गुळ घालून. शुगर म्हणजे खूप कमी आहे, त्याच्यामुळं आपण म्हणतो ना शुगर टेन्शन होती, ही पण खरं गोष्ट आहे. पण आपण डॉक्टर गोड खाऊ नका म्हणते म्हणून गोड खायचं नाही अजिबात. खाऊ वाटलं तर एवढा गुळाचा खडा वगैरे खायचा. मी आज चहा पिता पिता एक आठवलं म्हणून चला म्हणलं व्हिडिओ करावा, परत विसरून जाते मी. आपण एखाद्याच्या विषयी ना कितीही तुमच्या मनात नफरत जर केली पैदा, म्हणजे तो कसं ते दोघं खूप एकमेकाला माया करत असत आणि आपण सांगतो की अशीच करते, चांगलीच नाही आहे, तेवढं पुरतं तेवढं माणूस ऐकतो. पण काही दिवसांनी त्या माणसाला त्याच्यासाठी काहीतरी काहीतरी केलेलं असतं. त्याला चांगले शब्द बोललेले असतात आणि त्याला आठवण असते त्याच्यासोबत, त्याला त्या आठवणी आठवतात, है ना. आपण कोणाविषयी किती जरी केलं ना परत त्यांचं त्यांचं प्रेम नंतर त्यांना खेचून येतं. हे खरी गोष्ट आहे बघा. कितीही सांगा तुम्ही, कितीही भरवा, पण कधी ना कधी आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही किंवा नफरत करतो त्या व्यक्तीची तुम्हाला आठवण येणार. कारण ते व्यक्ती कोणीही असू दे, भाऊ असू दे, बहीण असू दे, आई असू दे, वडील असू दे, बायको असू दे, तर तुम्हाला ना मनातून जर ते व्यक्ती तुमच्याशी तुम्हाला प्रेम करत असेल, माया करत असेल, तर बरोबर तुम्ही खेचला जाता तिकडं. हे खरी गोष्ट.
म्हणजे म्हणून आपण शक्यतो एकमेकांविषयी ना नफरत म्हणजे वाईट सांगायचं नाही. मी जरी कुणाबद्दल काहीच बोलत नाही तरीसुद्धा काही जण काय सांगतात की माझ्याबद्दल सांगते मी, हां, मी ह्यांना काहीतरी म्हणले, मी असं बोलले, तर लांब लांबपर्यंत आपला काही संबंध नसतो बरं का. त्या गोष्टीचं काही मत माहीतसुद्धा नसते आपल्याला. काही दिवसांनी माहीत पडते, काही दिवस म्हणतो 6 महिने वर्षांनी माहीत पडते. त्याच आपल्याला आश्चर्य वाटते, लोक आपल्याबद्दल असं पण विचार करत असतील असं वाटतं. म्हणजे एक आता मी एखाद्या व्यक्तीला म्हणजे माझं ते कोणी का असेना, पाहुणे असू दे, रावळे असू दे, मित्र असू दे, मैत्रीण असू दे, मी चांगलं बोलते, बरोबर आहे, ते तुला आवडत नाही तर ती व्यक्ती चांगली नाही म्हणून तुम्हाला सांगतात लोक, चांगली नाही, अशी तशी, थर्ड क्लास आहे, असं तसं बोलतात. पण त्याच्यापेक्षा जास्त थर्ड क्लास तुम्ही असता की लोकांचं ऐकून आपले एकदम जवळचे नातेवाईक म्हणा, आपल्याला जास्त प्रेम करतो त्या व्यक्तीला आपण झटक्यात तोडून टाकतो, झटक्यात त्यांचा अपमान करू शकतो. अपमान करून त्यांना खोलवर एकदम अशी जखम देतो ना की ते जन्मभर त्याच्यामध्ये झुरत राहावं. पण मी म्हणते झुरू नका. मी पण एकेकाळी खूप टेन्शन घेतलं होतं, खूप म्हणजे खूप टेन्शन घेतलं होतं. तो का जर आठवलं ना मला, मला अंगावर काटा येतात आणि अजूनसुद्धा मला त्रास होतो. अजूनसुद्धा वाटते कुणाच्या तर नरड्याचा घोट घ्यावा, ज्यांनी मला त्रास दिला त्यांनी, असं वाटतंय. पण मी आता खूप विसरलेली ती गोष्टी, कारण काही गोष्टींना आपण सुद्धा कमी पडतो. बघा तुम्ही, आपल्याला कमी पडतो म्हणजे आपल्यासोबत जी राहणारी व्यक्ती असते ती सुद्धा त्यांच्यामध्ये जर मिक्स झाली तर आपण कमी पडतो मग, है ना. आणि त्यात कसं आपण काही आजाराने त्रस्त असतो, म्हणजे आपण कितीही ओरडून सांगण्याचा प्रयत्न केला की माझा याचा काय संबंध नाही, मी जर कुणाविषयी काही बोलले नाही, कसं काय तुम्ही असं, आपण कितीही सांगा ओरडून, पण त्यावेळेस कसं असते समोरच्या व्यक्तीला त्या व्यक्तीचं खरं वाटत असतं. आणि मनापासून जे आपण त्यांना प्रेम करत असतो ना, ती व्यक्ती आपल्यापासून खूप लांब गेलेली असती. आणि त्या व्यक्तीने नंतर 1-2 वर्षांनी कितीही आपल्याला जरी बोलण्याचा प्रयत्न केला तर एवढी नफरत बसली असते ना, चेहरासुद्धा बघू वाटत नाही, बोलूसुद्धा वाटत नाही. आपण हळूहळू हळू त्या व्यक्तीला विसरून जातो.
खरं प्रेम करत असतो आपण, आपल्याला आठवण येत असते, पण काही गोष्टी अशा असतात ना, आपल्याला खोलवर जखम दिलेली असते, ती जखम कधीही न भरणारी असते. म्हणून तुम्ही कुणाला एकमेकाबद्दल सांगण्याचा प्रयत्न करू नका, कारण एकमेकाला जीव लावत असतात, माया करत असतात, प्रेम करत असतात. ते नातू कोणतंही असो, तुम्ही जर त्यांना सांगितलं, त्यांचा जर आत्मा तळतळ केला, त्यांचा आत्मा दुखवला गेला ना, तर तुम्हाला त्रास होतो नंतर. तुम्ही दुसऱ्याला दुखवता ना तर तुम्हाला त्रास होतो, हमखास त्रास होतो. आज नाही होणार, काही वर्षांनी नक्की होणार, पण तुम्हाला त्या गोष्टी तुम्ही विसरून जाणार की आपण पण एकेकाळी कोणाला तरी दुःख दिलं होतं, आपण पण एकेकाळी कोणावर आरोप लावले होते, आपण पण एकेकाळी विनाकारण कोणाला काहीही बोललं होतं, काहीही संबंध नसताना. ती व्यक्ती कोणाच्या आधी नसते, मध्ये नसते, काही नसते, पण त्या व्यक्तीला आपण एवढं दुखवलेलं असतंय आणि ती खरंच तिला खूप त्रास होतो. हे तुम्हाला तर जाणीव होणार नाही, कारण तुम्ही वेगळ्या धुंदीमध्ये असता. तुम्ही वेगळ्या धुंदी असता. मी खूप शिकलेली आहे, मी खूप स्ट्रॉंग आहे, मी काही नसतं हो, काही नसतं. तुम्ही कितीही स्ट्रॉंग राहू द्या, कितीही श्रीमंत राहू द्या, पण ज्या माणसाचं तुम्ही मन दुखवलेलं असते ना, ते मन तुम्हाला लागतं. लागतं म्हणजे कसं त्रास होतो नंतर तुम्हाला त्या गोष्टीचा. जेव्हा खरी परिस्थिती समजली ना तेव्हा की आपण ह्या व्यक्तीला विनाकारण बोललो, हिचा काहीही संबंध नाही, हिच्या मनात काहीही नाही. तर तुम्हाला अजूनसुद्धा सांगते मी, एखाद्याचं मन दुखवताना ना विचार करा तुम्ही. मुलगा असू दे, आपला नवरा असू दे, सुना असू दे, आपल्या मैत्रीण असू दे, कोणीही असू दे. मला तर कुणाचं जर मन मी दुखवला गेले ना, मग मलाच त्रास होते. मी यांना उगीच असं बोलले बाबा, त्यांना काय वाटलं असन, किती वाईट वाटलं असन, मी एवढा विचार करत असते. तरीसुद्धा काय काळच माझ्या हातनं सुद्धा ना एकदम खूप मन दुखवले गेले पण असते लोकांचे. मला नाही वाटत की मी पण एवढी चांगली आहे म्हणून गेलं असं मन दुखवलं, पण एवढं डीपमध्ये कुणाचं मन मी कधी दुखवलं नसेल. ज्या लोकांनी माझं मन दुखवलं डीपमध्ये ना, तर डीपमध्ये म्हणजे खोलवर जखम दिली मला खूप, म्हणजे त्या व्यक्तीचं काही संबंध नाही, त्या व्यक्तीला काही गोष्टी माहीत पण नसणार, तुम्ही तिला उगी आरोपावर आरोपावर आरोप लावता आणि तिला दुःख देताना देव करून अशा माणसाला नक्की त्यांचं त्यांचं ज्यांनी तुम्ही त्या माणसाला दुःख दिलं आणि तुम्हाला जाणीव व्हावं की आपण त्या माणसाला उगीच विनाकारण दुःख. काय काय तर व्यक्ती एवढ्या निर्लज्ज असतात ना, एवढ्या निर्लज्ज असतात ना, त्यांना काही वाटत नसतं. काय असतं की त्यांच्यामध्ये एवढं कोणाला माहीत आहे. म्हणून अशा व्यक्तींपासून लांब राहिलेलंच बरं. ते आपले किती का जवळचा राहू दे, रक्ताचं नातं राहू दे, पण त्या अशा लोकांपासून लांब राहा. तर तुम्ही थोडे दिवस जे जगणार आहे ते सुखामध्ये तर जगाल, नाहीतर असं तुमचं दुःखामध्ये पूर्ण आयुष्य निघून जाईल.
खूप जण असं असतात की काही माहीत नसतं, काही नाही, उगी फाडफाड बोलतात, उगी वाईट तोंडाला येईल ते शब्द बोलतात, काही वाटत नाही त्यांना. ती आई असू दे, बहीण असू दे, वडील असू दे, त्यांच्या शरीरावर सुद्धा बोलतात ते लोक, शिवी पण देतात दुसऱ्याजवळ. आणि ते व्यक्ती रेकॉर्ड करून मग आपल्याला ऐकवती, त्या व्यक्तीचाच आवाज असतो स्पष्ट, आपल्याला ऐकवती, तर आपल्याला किती दुःख होत असेल विचार करा. आणि आपण रागाला एखाद्या विषयी खूप खूप रागवतो त्यांच्यासमोर, कारण त्या व्यक्ती तसं वागलेलं असतात, तर आपलासुद्धा रेकॉर्ड आवाज करतात आणि त्या व्यक्तीला नेऊन ऐकवतात. पण आपण रागात असतो, तुम्ही आम्हाला काहीतरी सांगितलेलं असतं ते दिसत नाही त्यांना, कारण समोरच्या व्यक्तीने जे आपल्याला सांगितलेलं असतं ना ते रेकॉर्डिंग करत नाही. आपण काय काय बोललेलं असतं तर समोरच्या व्यक्तीला त्याला तर दोघांमध्ये कसे आता गैरसमज करायचा निर्माण किंवा एकमेकाला कसं दुःख द्यायचं हे बघतात आणि ते रेकॉर्ड करून ते सुद्धा आवाज ऐकवतात. हो, एवढं खूप काय काय निघाले आता, काय सांगा तुम्हाला. पण हे आवाज आहे, रेकॉर्डिंग, नेटवर्कची दुनिया आहे, मोबाईलची दुनिया खूप मान्य आहे मला, पण तुम्ही एवढंसुद्धा मन दुखवू नका लोकांचं विनाकारण, मला वाटतंय. बघा बाबा, तुम्ही विचार करा तुम्हाला काय वाटतंय ते. चला, माझ्या मनात आलं एक गोष्ट आज म्हणून मी तुमच्याशी शेअर केली आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला आवडला तर नक्की लाईक करून सांगत जावा, कमेंट करून सांगत जावा की तुमच्या बाबतीत सुद्धा असं काही घडलेलं आहे. व्यक्त करत जावा, तुमचं मन व्यक्त करत जावा. अहो, मन व्यक्त करणं खूप शरीराला चांगलं असतं, आपल्या शरीराचे अर्धे आजार निघून जातात. कुणाजवळ तरी आपलं मन व्यक्त करायला सांगा. माझे पण असं काही मैत्रीण असेल, मी त्यांच्याजवळ माझं मन व्यक्त करते, सगळं सांगत असते मी. पण ती समोरची मैत्रीण कशी आहे बघा, ती मैत्रीण जर तुमच्या पाठीतच खंजीर खुपसणारी असेल, अशी एक माझी सुद्धा मैत्रीण होती. म्हणून अशा मैत्रिणीपासून सावध राहा. सांगा, तुमचं मन व्यक्त करा. नवऱ्याजवळ सुद्धा जर आपण कधी कधी व्यक्त केलं ते सुद्धा ज्याच्या बरोबर बोलतो ना त्याच्या बाजूने जातो. नवरा हा उशाखालचा साप पण आहे, नवरा हा आपला मित्र पण आहे, नवरा हा आपला आयुष्यभरचा साथी आहे. सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण त्यातल्या काय काय गोष्टी घेऊ नका. साप आहे हे पण लक्षात ठेवा, कधी पण डंख मारू शकतो हे पण लक्षात ठेवा. बघा ना तुम्ही रस्त्यावर किती नवरा बायको पिदोडे असते, तर ते झुग्गीमध्ये राहणारे किती भांडणं, किती मारामारी करते, परत रात्री एक होतात. असल्याला काय म्हणतात? प्रेम म्हणतात असल्याला, नाही नाही. चला मग बाय.